नमस्कार मित्रांनो, प्लस दोन, कसे आहात? मी आहे ALPESH आणि आज घेऊन आलोय तुमच्यासाठी एक भन्नाट नवीन व्हिडिओ दोन हजार पंच.
मिनी चार प्रो देतो पंचेचाळीस मिनिटांचा फ्लाईट टाइम.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आहे ALPESH आणि आज घेऊन आलोय तुमच्यासाठी एक भन्नाट नवीन व्हिडिओ. दोन हजार पंचवीस मध्ये कोणता ड्रोन घ्यायचा, D J I Mini चार प्रो की D J I Flip? चला बघूया कोणतं ड्रोन तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. कॅमेरा क्वालिटी: दोन्हीमध्ये एक एक तीन सेन्सर आणि चार आठ एम पी फोटो मिळतो, पण मिनी चार प्रो मध्ये चार के एक शून्य शून्य आणि सपोर्टसह अधिक प्रो कॅप्चर. मिनी चार प्रो देतो तब्बल पंचेचाळीस मिनिटांचा फ्लाईट टाइम, तर फ्लिप देतो एकतीस मिनिटे. मिनी चार प्रो मध्ये सर्व बाजूंनी ऑब्स्टेकल डिटेक्शन आहे, तर फ्लिप मध्ये आहे तीन डी इन्फ्रारेड सेन्सर, बेसिक पण कामाचं. फ्लिप अधिक किफायतशीर आणि फोल्डेबल आहे, सोपं कॅरी करायला. पण मिनी चार प्रो मध्ये मिळतात प्रो लेव्हल फीचर्स. जर बजेट आणि पोर्टेबिलिटी हवी असेल तर फ्लिप उत्तम आहे, पण जर तुम्हाला प्रो व्हिडिओ क्वालिटी आणि ॲडव्हान्स्ड फीचर्स हव्या असतील, मिनी चार प्रो निवडा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंट्समध्ये लिहा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी office to family channel subscribe करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या टेक प्रेमी मित्रांसोबत.